नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार पंधरा मार्च दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा एकदा काही प्रमाणात सुधारणा पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे हळदीला एकशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. कमीत कमी पुढची बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे बारा हजार नऊशे बहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे चारशे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा नऊ हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आली आहे एक हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार तीनशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे वाई. आवक आलेली आहे एक एक अकराशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजच्या हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.